काय त्रास होतो तुम्हाला?
संधिवाताचा त्रास होता सर, खूप होता. म्हणजे अक्षरशः रडायची मी. त्याच्या
संधिवातासाठी संधिवातासाठी काय गोळ्या घेतल्या?
म्हणजे गोळ्या भरपूर डॉक्टरांच्या घेतल्या, पण काहीच उपयोग झाला नाही. तुमचा क्लास जॉईन केल्यापासून सगळ्या गोळ्या बंद झाल्या. एकही गोळी घेत नाही. नाही तर पहिले मला ऍसिडिटीची गोळी पण घ्यावी लागायची, डोकं दुखायचं त्याची गोळी पण घ्यावी लागायची. त्याच्यानंतर संधिवातांचे सगळं म्हणजे त्या गोळ्या चालूच राहायच्या माझ्या कंटिन्यू. एकही महिना माझा खाली जायचा नाही. आणि डॉक्टरही सर्दी झाली, जा क्लायमेट चेंज झालं, सर्दी झाली, लगेच दवाखान्यात जा. म्हणजे माझा दवाखाना कंटिन्यू चालूच राहायचा. आता म्हणजे सर्दी पण नाही आणि माझा घसा पण सुजून जायचा, घसा पण दुखायचा, तर कोणताच प्रॉब्लेम मला राहिला नाही आता. म्हणून मी सरांचं पुन्हा जॉईन करणार आहे.
आता
आणि कसं आहे, माझा बिझनेस असल्यामुळे मला कसं ऍडजस्टमेंट होती, ते बघून मी पुढे कंटिन्यू करणार आहे. मग अजून आता तीन महिन्याचा करेन आणि मग माझ्या सीझनच्या हिशोबाने मग तसं मला करावं लागणार आहे, पण स्वतःसाठी करावं लागणार आहे. तेव्हाच काम करता येईल मला, नाही तर खूप त्रास होतो. डॉक्टरांनी मला सांगून दिलं होतं की तुम्ही अंथरुणावर जाणार म्हणे, तुमच्याकडून काहीच होणार नाही बुवा, असं सांगून दिलं होतं मला डॉक्टरांनी.
डॉक्टरांना एकदा भेटून या तुम्ही. डॉक्टरांना तुमच्या भेटून या.
मग त्यांनी आता या महिन्यात मला सगळे रिपोर्ट काढायला सांगितलं त्याचं.
अजून काढू नका अजून.
मग तारखेला मग रिपोर्ट काढायचे नवीन आणि मग मी गोळ्या तुम्हाला चेंज करून देईल म्हणे. जास्त पावरच्या गोळ्या असेल तर मग तुम्हाला किडण्या खराब होतील वा लिव्हर पण खराब होईल, त्याच्यावर इफेक्ट होईल म्हणे तुमचा. सरांनी सांगितलं मला डॉक्टरांनी इथल्या हे डॉक्टरांकडे दाख.
आता आता तीन महिने ऐका, आता तीन महिने
हम्म, हम्म,
कुठली गोळी घ्यायची नाही, कुठले रिपोर्ट करायचे नाही, कुठलं काही करायचं नाही.
हम्म,
आता तीन महिन्यानंतर मग रिपोर्ट करा, सगळं तपासा आणि पहिले आताचे रिपोर्टही मला पाठवा आणि डॉक्टरलाही दाखवा.
हम्म.
गोळी आता मला इतक्या दिवस मी तुम्हाला म्हटलं काही ह्या गोळ्या घ्या, त्या गोळ्या घ्या, काहीच म्हटलं नाही.
काहीच नाही.
पण इथून पुढं तुम्हाला आता एक महिना झाला तर आता तुम्हाला इथून पुढं एकही गोळी घ्यायची गरज नाही. ज्या गोळ्या तुमच्या होत्या त्या एकही गोळ्या घ्यायची गरज नाही तुम्हाला आता.
नाही, सगळ्या गोळ्या बंदच केल्या सर मी त्या. एकही गोळी चालू नाही त्याच्यातली.
किती गोळ्या चालू होत्या पहिले?
चार हजारच्या गोळ्या लिहून दिल्या त्या मी थोड्या म्हणजे पाच पाचशेच्या करून आणत होती की आपल्याला जर साईड इफेक्ट काही झाला तर बुवा, तर मग हजार रुपयाच्या घेतल्या मी. पण त्याच्यात पण तुमचा क्लास जॉईन केला तर अर्ध्या तशाच होतील, घेतल्याच नाही.
चला, खूप अभिनंदन.
तुमच्या क्लासला चार पाच दिवस झाले आणि फरक पडून गेला ना मला. मग गोळ्या बंद केल्या मी.
छान छान, तुमचं खूप खूप अभिनंदन, कौतुक. चला, इतर साधकांना काय सांगणार तुम्ही?
हं. कोणाला नवीन साधकांना की सरांनी सांगितलं ते सगळं फॉलो करा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येईल.
चला, खूप सुंदर.
मला पूर्ण, मी सगळ्यांना सांगते की नाही, मला कोणाचा गुण आला, मला डॉक्टरने असं सांगून दिलं होतं, पण मला सरांचा गुण आलाय असं.
चला, खूप छान. लोक भरोसा ठेवत नसाल तुमच्यावर.